स्वराज्य शक्ती सेना या पक्षाकडून संगीता पुरी या परभणी लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणार आहे. नव्यानं स्थापन झालेल्या स्वराज्य शक्ती सेना या पक्षाच्या वतीनं होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवार घोषित करण्यात आले. परभणी लोकसभा मतदारसंघातून स्वराज्य शक्ती सेनेच्या वतीने महिला उमेदवाराला निवडणूक रिंगणात उतरवण्यात आले. परभणी जिल्ह्यातील पूर्णा तालुक्यातील रहिवासी, सामाजिक कार्यात अग्रेसर असलेल्या कार्यकर्त्या संगीता पुरी यांना येथे उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. स्वराज्य शक्ती सेनेच्या अध्यक्षा करुणा धनंजय मुंडे यांनी ही उमेदवारी नुकतीच जाहीर केली. त्यानिमित्त पत्रकार परिषद घेत ही माहिती देण्यात आली. या पत्रकार परिषदेला स्वराज्य जिल्हाध्यक्ष पठाण तसेच संगीता पुरी आणि इतरही पदाधिकारी उपस्थित होते.
मी संगीता अंगद पुरी, मी स्वराज्य शक्ती सेना या याच्यामध्ये लोकसभेसाठी लोकसभेसाठी उमेदवार म्हणून घोषित केलेली आहे. माझ्या अध्यक्षा करुणा धनंजय मुंडेताई करुणा धनंजय मुंडेताई यांनी मला हा संधी दिली, त्याबद्दल मी त्यांची खूप आभारी आहे आणि त्यांच्या संधीचं मी सोनं करून दाखवेल आणि त्यांच्या ज्या काही आहेत, ज्या काही समस्या आहेत समाजाच्या आहेत, याच्या आहेत, पूर्ण समाजाच्या गोरगरिबांच्या ज्या काही समस्या आहेत मी सोडण्याच्या माझ्या परीने मी प्रयत्न करील, कारण मी स्वतः एक गरीब महिला आहे आणि गरिबाची काय आहे दुःख हे मी पण जाणते आहे. त्यामुळं मला ह्या याच्यामध्ये सगळ्यांनी साथ द्यावी हीच माझी सगळ्यांना विनंती आहे. एवढं बोलून मी माझं
मी अमीन वजीर खान तडवी पठाण, राहणार कौडगाव, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी. स्वराज्य शक्ती सेनेचा मी जिल्हा प्रमुखपदी असल्यामुळे आम्ही सर्वांनी एक पक्षामध्ये करुणाताई मुंडे, धनंजय मुंडे यांनी आम्हास की आपल्या शक्तीचं शक्ती प्रदर्शन करा आणि आपल्या संगीताताई पुरी यांना परभणी जिल्ह्याच्या विकास कामासाठी लोकसभेची उमेदवारी जाहीर करा असं त्यांनी आम्हास सांगून त्यांनी आमची बीड येथे कार्यालयीन भेट घेऊन आमच्या जिल्हा प्रमुखपदी निवड केली आणि येणाऱ्या लोकसभेमध्ये 17व्या जागा क्रमांक 17 18व्या लोकसभेचे उमेदवार आमच्या पक्षाच्या स्वराज्य शक्ती सेनेच्या संगीताताई पुरी ह्या भ्रष्टाचार ज्या काही ठिकाणी झालेला आहे ह्या नक्कीच भ्रष्टाचार बाहेर काढल्याशिवाय राहणार नाहीत. आणि दादागिरी आणि लोकशाही ह्या पद्धतीचा मार्ग पूर्ण मोकळा करून ते जनशक्ती आपले स्वराज्य शक्तीचं काम आम्ही पूर्ण करणार. जनतेच्या समोर जनतेचे प्रश्न आम्ही स्वतः सॉल्व्ह करून सगळ्यांना न्याय मिळवून देऊ. हे असं आम्ही जिल्हा प्रमुख हे नात्यानं मी सांगू इच्छितो की काम येणाऱ्या प्रत्येक नागरिकाच्या कामाच्या अडीअडचणी आम्ही स्वतः समक्ष उभा टाकून प्रश्न सोडवू. रस्त्याचे बेहाल झालेले आहेत, आमच्या गावापर्यंत रस्ते नाही. आजपर्यंत लोकसभेमध्ये कितीतरी लोकप्रतिनिधी निवडून दिले, आपण निवडून दिले, कुठलाही विकास झालेला नाही. पाण्याची टंचाई आहे, जनावरांची चाऱ्याची टंचाई आहे, प्रश्न आरोग्य खात्याची आरोग्याची सोय नाही. ह्या खासदारांनी आतापर्यंत कुठलेही कामं केलेले नाही, त्याच्या मागं पण झाले नाहीत. येणाऱ्या आता 2024मध्ये स्वराज्य सेना शक्तीमध्ये आम्हास एकदा जनतेने आम्हास निवडून द्यावं. एक गरीब महिला आहे आणि आम्ही सगळ्यांच्या समोर जाणार आहोत अजेंडा घेऊन आमचा की घराणेशाही संपली पाहिजे, घराणेशाही संपली पाहिजे असा आमचा नारा आहे, अजेंडा आहे. आणि ह्या अजेंड्याला आम्ही करुणाताई मुंडे यांच्या पाठीशी आमचं भरपूर साथ आहे आम्ही आणि हे पूर्ण आम्ही साथ देणार. सगळी जनता आमच्या पाठीशी आहे आणि ह्यावेळेस नक्कीच आमच्या संगीताताईचा विजय जनता करणार हे मला माहीत आहे. जनता दाखवून देणार आहे की ह्या लोकसभेमध्ये आतापर्यंत काय लोकसभेमध्ये झालंय, कुठं भ्रष्टाचार झाला, कुठं कामं केले, कुठल्याही खासदार आमदारांना कामं केलेले नाहीत. हे आम्ही अजेंडा आमच्या अजेंड्यामध्ये आम्ही उपस्थित करणार आहोत. यासाठी मी एवढं जिल्हा प्रमुख या नात्यानं बोलतो. आमचे विजयजी वाघमारे साहेब माझे सहकारी आहेत, आमचे माधवराव शिंदे पाटील माझे सहकारी आहेत, आमचे महमूदभाई सहकारी आहेत, आमच्या संगीताताई गडवीस आमचे सगळे, माझं खूप काही योगदान आहे पक्षामध्ये. आणि हे मी नक्कीच मी इमानदारी काम पक्षाचं मी करणार, सगळ्याचे प्रश्न मार्गी लावणार, सोडवणार आणि मॅडमसाठी मी खूप खूप प्रयत्न करणार. इथंच थांबतो. सर्वांना विनंती करतो की येणाऱ्या लोकसभेमध्ये संगीताताई यांना निवडून द्यावं, जास्तीत जास्त लोकांनी मदत करावी, त्यांच्या सगळ्या प्रश्नाच्या अटीतटी ज्या असतील ते मॅडम सुद्धा सॉल्व्ह करतील. आणि आम्ही करुणाताई मुंडे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहोत आणि त्यांचे साथ आम्ही सोडणार नाहीत. आमचा जीव गेला तर आम्ही सोडणार नाहीत असं मॅडमचे आमचं बोलणं झालेलं आहे. पक्ष आमचा आगे बढो, आम्ही घोषणा देऊन की आपली आमच्या
आज दिनांक
27
27/3/2024 रोजी स्वराज्य शक्ती सेना संस्थापक अध्यक्ष सौ करुणाताई धनंजय मुंडे यांचा हा पक्ष आहे आणि या पक्षामध्ये पक्षाच्या वतीनं संगीता अंगदपुरी मॅडम, राहणार पूर्णा, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी यांच्या पक्षाच्या वतीने यांना लोकसभेचं खासदारकीपद लढवण्यासाठी त्यांना तिकीट या ठिकाणी त्यांनी घोषित केलेलं आहे. आणि त्या पक्षामध्ये स्वराज्य शक्ती सेना परभणी जिल्हा अध्यक्ष अमीन तडवी पठाण साहेब यांची जिल्हाध्यक्ष म्हणून या पक्षामध्ये निवड करण्यात आलेली आहे आणि मॅडमची देखील परभणी जिल्हा महिला आघाडी अध्यक्षा म्हणून निवड करण्यात आलेली आहे. तसेच मोहम्मद अहमद तांबोळी, राहणार पूर्णा यांची देखील अल्पसंख्याक जिल्हाध्यक्षपदी निवड करण्यात आलेली आहे व मी विजय शंकर वाघमारे माझे देखील मागासवर्गीय जिल्हाध्यक्षपदी यांच्यामध्ये निवड करण्यात आलेली आहे. आणि मॅडमला या जिल्ह्यामधून कसं जास्तीत जास्त प्रतिसाद देऊन आम्ही आमच्या सर्व टीमच्या वतीनं, परभणी जिल्ह्याच्या वतीनं त्यांना कसं निवडून आणण्याचे आमच्यानं प्रयत्न होतील हे आम्ही करू आणि करणार आहोत. यासाठी आमची सर्व टीम या मॅडमला निवडून आणण्यासाठी आम्ही सतत कार्य करू आणि मॅडम या ठिकाणी प्रचंड बहुमताने निवडून येतील आणि आणू अशी या ठिकाणी मी आपल्याला आश्वासन देतो. आणि या पुढील कामात परभणी जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी जोमानं कामाला लागतील अशी आशा बाळगतो.
प्रतिनिधी राहुल वाहिवाळ, news today 24, Parbhani.